त्या पोलीस कोठडी त्याचा मृत्यू झाला, एवढी त्याला मारहाण केली. या दोन घटना एवढ्या निषेधार्थ आहेत की या दोघांना अजून न्याय मिळालेला नाही. त्याला 10 लाख रुपये कबूल केले, परंतु त्यांनी ते 10 लाख सूर्यवंशीच्या आईनं आणि भावानं ते 10 लाख घेतलेले नाहीत, कारण त्यांच्या भावाची किंमत, माणसाची किंमत 10 लाख होऊ शकते का हो? एवढा बयान सरकारला, खरं म्हणजे या फडणवीस सरकारनं जर मनावर घेतलं, फडणवीस साहेबांना जर मनावर घेतलं, कारण तेच त्यांच्याकडेच हे खातं आहे, गृह खातं त्यांच्याकडे आहे, आणि त्यांनी जर मनावर घेतलं तर हा प्रश्न ताबडतोब सुटू शकतो. म्हणून हे मोर्चे काढायची वेळ आलेली आहे. आज हा मोर्चा भव्य दिव्य असा मोर्चा, या मोर्चाच्या माध्यमातून खरं म्हणजे आज या ठिकाणी संतोषराव देशमुख यांचे मुलगा आणि मुलगी या ठिकाणी हजर झालेली आहे. त्यांच्या या मोर्चामध्ये ते देखील स्वतः सहभागी होणार आहेत. या ठिकाणी वक्ते बरेच आहेत, म्हणून मी जास्त वेळ न घेता यांचा निषेध करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? अमर रहे, अमर रहे. आता म्हणायचं सोमनाथ सोमवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद. या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचं, या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचं आयोजकाच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो.
राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना प्रथम अभिवादन करतो. आज आपण सर्वजण स्वर्गीय संतोष देशमुख, स्वर्गीय सोमनाथ भाऊ.